आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओ जाणून घेऊया शुक्रवारची जीवत्यांची कहाणी. आटपाट नगर होते. नगरात एक राजा होता. त्यास सर्व सुख होते, पण संतान सुख नव्हते. वंश चालवण्यासाठी पुत्र व्हावा अशी इच्छा होती, पण संतती प्राप्त होत नव्हती. राणीला एक युक्ती सुचली. तिने गावातील सुईणीला बोलवले व सांगितले, मला संतान प्राप्ती नाही, पण जर तू मला नवजात शिशु आणून दिले तर मी तुला बरेच धन देईल. गरीब सुईण धनाच्या आशेने गावात तपास करू लागली, कुणी गरोदर स्त्री आहे का? आणि तिच्या लक्षात आले, एक गरीब ब्राह्मणाची स्त्री गरोदर आहे. ती तिला भेटली व सांगितले, अगं सखी, तू देखील गरीब आहेस, मी देखील गरीब आहे. गरिबाची दया गरिबासच येणार, म्हणून मी तुला सांगते, जेव्हा तुझे पोट दुखू लागेल तेव्हा मला सांगावे, मी तुझे बाळंतपण फुकटमध्ये करून देईल. तिने मान्य केले. तिने मान्य करताच सुईण राणीकडे आली. तिला सांगितले, मी एक गरीब ब्राह्मणाची स्त्री शोधली आहे, ती गरीब आहे. तिला सांगितले मी तुझे बाळंतपण फुकटमध्ये करून देईल. तिने होकार दिला आहे. आता आपण गर्भवती असल्याचे सोंग करावे व तिच्या घरापासून राजवाड्यापर्यंत भुयार तयार करावे. ती बाळंत झाली की लगेच तिचे बाळ इकडे घेऊन येईल. तिने दासींमार्फत सूचना दिली व भुयार तयार केले. 9 महिने होताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणाच्या पत्नीचे पोट दुखू लागले. सुईण तिच्याकडे गेली. तिला सांगितले, तुला भीती वाटू नये म्हणून डोळ्यावर पट्टी बांधते व तिने डोळ्यावर पट्टी बांधली. तिला मुलगा झाला. लगेच सुईणीने एका दासीमार्फत तो राजवाड्यात भुयारी मार्गाने पाठवला व ब्राह्मण स्त्रीच्या पुढे वरवंटा ठेवला. त्यास पाहून ती दुःखी झाली. सुईण राजवाड्यात गेली. लगेच सर्वकडे राणीस मुलगा झाला अशी वार्ता सर्वकडे पसरवली. मुलगा राजवाड्यात वाढू लागला. इकडे ब्राह्मण पत्नीने नियम सुरू केला. श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी ज्योतीची पूजा करून नमस्कार करून प्रार्थना करीत असे, जय ज्योती, माझे जिथे बाळ असेल तेथे सुखरूप असू दे, असे म्हणून अक्षता टाकत असे. हिरवी साडी, हिरव्या बांगड्या परिधान करणे बंद केले. कारल्याच्या मांडवा खालून जाणे, तांदळाचे धुणे ओलांडणे तिने बंद केले. इकडे राजपुत्र मोठा झाला. तो बाहेर फिरायला निघाला तेव्हा ब्राह्मणाची पत्नी राळे राखत होती. याचे लक्ष तिच्याकडे गेले. त्याच्यात वात्सल्यभाव जागृत झाला. त्याने रात्री भेट घेण्याचे ठरवले. तो खरेच रात्री आला. हिच्या गोठ्यात गाय वासरू बसले होते. याचा पाय अंधारात वासराच्या शेपटीवर पडला. वासरू म्हणाले, कुण्या पाप्याने माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा गाय म्हणाली, जो आपल्या आईकडे जाण्यास भीत नाही तो शेपटीवर पाय देण्यास भील काय?
तो परत आला. त्याने आपल्या आईस सांगितले, मला काशी यात्रेस जायचे आहे. काशी यात्रेस निघाला. वाटेत एका ब्राह्मणाच्या घरी थांबला. त्याला मूल झाले की पाचव्या सहाव्या दिवशी ते मूल मृत होत असे. हा त्याच्याकडे झोपला व पाचवीच्या रात्री सटवी आली. ती मनाशीच म्हणाली, कोण वाटेत झोपले आहे? जीवतीने उत्तर दिले, अगं ते माझे नवसाचे बाळ आहे, मी त्यास ओलांडू देणार नाही. सटवी तशीच निघून गेली. सकाळ उजाडली. त्यांचा मुलगा वाचला. त्या ब्राह्मणाने त्यास विनंती केली, आजची रात्र देखील तुम्ही येथेच थांबावे. त्याने होकार दिला. त्याही रात्री तो दारात झोपला. सटवी परत गेली. नंतर तो राजपुत्र पुढे काशी यात्रेस निघून गेला. इकडे याचा मुलगा मोठा झाला. काशीत पिंड देते वेळी दोन्ही हात वर आलेत. पिंड घेतले. याने ब्राह्मणाने विचारले, असे का झाले? त्याने सांगितले, घरी जा, गावातील सर्वांना जेवायला बोलवावे. तो घरी आला. आपल्या पित्यास सांगितले, संपूर्ण गावास भोजनच बोलवावे, गावात कुणीही चूल पेटवू नये. त्याप्रमाणे राजाने सेवकांमार्फत दौंडी दिली. हिने राजाला निरोप पाठवला, माझे ज्योतीचे पूजन आहे, व्रताचे नियम आहे, ते पाळाल तर मी येईन. पानं मांडली. राजाचा मुलगा हिच्याजवळ तूप वाढण्यास आला. तसा ब्राह्मण पत्नीत वात्सल्यभाव जागृत झाला. त्याने आपल्या आईस विचारले, असे का झाले? तिने खरे सांगितले, तुझी खरी आई तीच आहे, मी तुझी मानलेली आई आहे. भोजन समारंभ पार पडला. त्याने आपल्या माता पित्यांना ओळखले व राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून दिला. तेथे ते सुखाने राहू लागले. जशी ज्योती माता त्या ब्राह्मण पत्नीस त्या मुलास प्रसन्न झाली, त्यांची भेट घडवून आणली, तशी तुम्हा आम्हा प्रसन्न हो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.